नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
म्हसाड गावात जागतिक आदिवासी दिवस साजरा. 809 म्हणजे जागतिक आदिवासी दिवस. हा दिवस जगभर साजरा करण्यात येतो. त्याच्याच एक भाग म्हणून पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील ग्रामीण भागात म्हसाड गावात आदिवासी जागतिक दिवसानिमित्त म्हसाड गाव पेसा अध्यक्ष सत्येंद्र मातेरा व ग्रामस्थ प्रताप वेडगा, शांताराम काकरा, रोहिदास मातेरा, विलास मातेरा तसेच महिला कविता मातेरा, आशा मातेरा, कल्पना मातेरा व इतर महिला पुरुष यांनी सहभाग घेत मोठ्या उत्साहात जागतिक आदिवासी दिवस म्हसाड गावात साजरा केला. सुरुवातीला आदिवासी क्रांतीवीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या मामा भील, राणी दुर्गावती, खाज्या नाईक, नाग्या कातकरी, वीर एकलव्य, जयपाल मुंडा याच्या प्रतिमेस हार अर्पण करत दीप प्रज्वलन करून आदिवासी क्रांतीवीरांची पूजा करण्यात आली. त्यानंतर आदिवासी क्रांतीवीर यांच्या नावाने जोरदार घोषणा देण्यात आल्या. मान्यवरांचे व पाहुण्याचे स्वागत करण्यात आले. त्यावेळी पेसा अध्यक्ष सत्येंद्र मातेरा व पाहुणे म्हणून उपस्थित साई ओरसे ग्रामपंचायत उपसरपंच प्रसाद पाटील, एफ माझा पत्रकार संतोष पाटील, न्यूज 18 लोकमतचे राहुल पाटील व आश्रम शाळेचे मुख्याध्यापक संदीप बोरसे, शिक्षक सोळंके सर, गवळी सर यांनी जमलेल्या सर्व ग्रामस्थांना आदिवासी दिनाबद्दल माहिती देत शुभेच्छाही दिल्या. iNews28 साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा यांचा ग्राउंड रिपोर्ट.